कराड शहर व परिसरातील अवैध व्यवसाय कायमस्वरूपी बंद करावेत या मागणीसाठी बसलेल्या विश्व इंडियन पार्टीचे सातारा जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे यांच्या धरणे आंदोलनाला अठ्ठावीस दिवस पूर्ण झाले तरी पोलीस प्रशासन व राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून कुठलीही ठोस कारवाई होत नसून उत्पादन शुल्क विभाग व पोलीस प्रशासन अवैध धंद्यांनाच पाठबळ देत असल्याचे आता सिद्ध होऊ लागले आहे. कराड शहरात सुरू असलेली केमिकलयुक्त ताडी कायमस्वरूपी बंद करावी व आंदोलनाचा मंडप जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलेल्या संशयितांना पोलीस प्रशासन अजूनही शोध घेत असल्याने आश्चर्य व्यक्त होत असून या सर्व घटनांचा कराडचे DYSP अमोल ठाकूर हे जबाबदार असून त्यांची तात्काळ बदली करावी अशी मागणी जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे यांनी केली आहे. कराड शहर व परिसरातील अवैध केमिकलयुक्त ताडी विक्रीतून मोठ्या प्रमाणात पैसा मिळत असून यातून गुन्हेगारी वाढत असून तरुण पिढी व्यसनाधीन होत चालली आहे. त्यातच या अवैध धंदेवाल्याची मुजोरी वाढत असून सामाजिक कार्यकर्ता असो वा पत्रकार की अन्य सामान्य नागरिक यांच्या अंगावर धावून जाणे, मारहाण करणे, अर्वाच्य भाषेत शिवीगाळ, धमकी देणे यासारखे प्रकार सर्रास घडू लागले आहेत. गेले अठ्ठावीस दिवस धरणे आंदोलन सुरू असल्याने अवैध व्यवसाय करणाऱ्यावर पोलीस प्रशासन व उत्पादन शुल्क विभाग कारवाई करीत असल्याने हे धंदे चोरीछुपे अजूनही सुरू आहेत. मात्र प्रशासन म्हणते धंदे बंद झालेत, आम्हाला दाखवा, मग तुम्ही काय करणार, हप्ते घेणार? उत्पादन शुल्क असो वा पोलीस प्रशासन या सर्वांचे पितळ आता उघडे पडले आहे. हळूहळू या सर्वांचे कारनामे उघड होऊ लागले आहेत. अवैध व्यवसाय करणाऱ्यांना पाठबळ देणाऱ्या पोलीस प्रशासनाची प्रतिमा मलिन होत चालली असून खाकीमध्ये आता दम राहिला नसल्याचे नागरिकांमधून बोलले जात आहे. गेले अठ्ठावीस दिवस झाले अजूनही धंदे सुरूच, आरोपी सापडत नाही. आम्हाला वेळ द्या, तुम्ही उठा, आम्ही तपास करतोय. एस पी साहेब सांगतात सहा दिवस मुदत द्या. अहो साहेब, सगळ्यांच्या मुदती संपल्या तरी आरोपी मोकाटच, मग तुम्ही काय तपास करता? तुमच्यावर कुणाचा दबाव आहे? एस पी साहेब, पालकमंत्री साहेबांनी सक्त सूचना देऊनही तुम्ही त्यांच्या आदेशाला कोलदांडा दाखवला, मग तुमच्यावर विश्वास कसा ठेवायचा की तुमच्यावर कुणाचा दबाव आहे की आशीर्वाद? त्यामुळे तुम्ही या आरोपी व अवैध व्यावसायिक यांना पाहुणे असल्यासारखे वागवताय की कारवाई करत नाही? यामागचे गोडबंगाल काय ते काही दिवसांनी जनतेसमोर येईलच. काही दिवसापूर्वी भीमशक्ती सामाजिक संघटना व उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट कराड राज्य उत्पादन शुल्क विभागाला निवेदन दिले असून येत्या आठ दिवसात जर अवैध ताडी विक्री कायमस्वरूपी बंद व त्या त्या जागा मालकावर गुन्हे दाखल केले नाही तर कार्यालयात टाळे ठोकून आपल्या तोंडाला काळे फासले जाईल असा इशारा देण्यात आला आहे व तो आम्ही पूर्ण करूनच दाखवू, असा इशाराही आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. कराड शहरात बेकायदा धंद्याचा उतमात सुरू आहे. अवैध व्यवसायाने गोरगरीब व मध्यमवर्गीयांच्या तोंडचा घास तोडला आहे. दरम्यान भस्मासुराला माफी करून किरकोळ अड्ड्यावर कारवाई करून पोलीस अधीक्षकासमोर छाती बडवणाऱ्या अधिकाऱ्यांनी हप्त्याला बांधील असलेल्या धंद्यावर कारवाई करावी. तसेच पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी डोळे उघडून हप्तेविरहित कारवाई आणि हप्तेरहित कारवाई याच्यामध्ये फरक करावा. शहरात बोकाळलेल्या अवैध धंद्यांना रोखण्यात पोलिसांना अपयश आहे. हे अपयश लपवण्यासाठी कराड पोलिसांकडून किरकोळ कारवाईच होत आहेत. यामध्ये शहरात काही ठिकाणी आंदोलनामुळे कारवाई दाखवून पोलिसांनी ऊर बडवला आहे. गेल्या काही महिन्यापासून शहरातील वाढती गुन्हेगारी आणि अवैध धंदे पाहता कराडच्या DYSP साहेबांची अकार्यक्षमता लक्षात येत आहे. कराडसारख्या ठिकाणी काम करायला संधी मिळाली, मात्र त्यांनी त्या संधीचे सोने न करता थेट अर्थपूर्ण उपक्रमावर भर दिला. तसेच त्यांच्या पोलीस ठाण्यातील काही ठाणेदारांनीही जुन्या कर्मचाऱ्यांनी भूमाफिया, सुपारीबाज, व्यापारी, धान्य व्यापारी, जुगार अड्डे, वरळी मटका, सट्टेबाजी, गोतस्कर, रेती वाहतूकदार, दारू विक्री, ताडी विक्री, अवैध धंदेवाल्यांशी हातमिळवणी करीत पोलिसी कर्तव्य विसरून गेले आहेत. शहरात विविध अवैध धंद्याचा विळखा पडत असताना पोलिसांकडून यावर प्रतिबंध करण्यासाठी जोरदार कारवाया पाहिजेत. मात्र छोटे छोटे अवैध दारू व्यावसायिक व छोटे मोठे जुगार अड्ड्यावर कारवाई करून पोलीस अधीक्षकांच्या शाबासकीची थाप मिळवण्यासाठी अधिकाऱ्यांमध्ये चुरस सुरू असल्याचे दिसत आहे. मात्र राजरोसपणे सुरू असलेले अवैध व्यावसायिक पोलिसांना दिसेना झाले आहेत. त्यामुळे अवैध धंद्याची चव पोलिसांना गोड असल्याच्या चर्चा कराडमध्ये रंगू लागल्या आहेत. कराड सुपरफास्ट न्यूजसाठी संतोष वायदंडे, कराड.
जय शिवराय, जय भीम. मी बापूसाहेब लांडगे, विश्व इंडियन पार्टी सातारा जिल्हाध्यक्ष. माझा बेमुदत धरणे आंदोलनाचा अठ्ठावीसावा दिवस जवळजवळ संपलेत आहे. आत्ता जवळजवळ सहा वाजत आलेत, अठ्ठावीस दिवस संपलेले आहेत. परंतु हो माझा जो मांडव जाळणारा समाजकंटक अजून देखील पोलीस प्रशासनाला सापडलेला नाही. ह्याचा अर्थ आम्ही काय समजायचा की कराड तालुक्याचे DYSP, Satara जिल्ह्याचे एस पी समीर शेख यांनी हा जो तपास चालू आहे तो फक्त दिशाहीन करणारा तपास चालू आहे असं आम्हाला वाटत आहे. आज पंधरा दिवस उलटून गेले तरी या मंडप जाळणारा समाजकंटक आरोपी अजून देखील यांना सापडत नाही, याचा अर्थ काय समजायचा? तर आमचे असे म्हणणं आहे की सातारा जिल्ह्याचे superintendent of police Sameer Shaikh साहेब यांनी जातीने लक्ष देऊन या विषयाकडे गांभीर्याने लक्ष देऊन हा जो तपास आहे तो माझी आंदोलक करते म्हणून सी I डीकडे वर्ग करावा, सी I डीकडे वर्ग करावा अशी माझी मागणी आहे. आणि कराड तालुक्याचे D Y S P Amol Thakur यांची खरोखरच बदली करावी, यांची बदली केल्याशिवाय हे कराड शहर सुधारणार नाही. कराड तालुक्यात जी गुन्हेगारी वाढत आहे, अवैध बेकायदा धंदे जे चालू आहेत ते हे अजिबात यांना जुमानत नाहीत. असा प्रश्न पडलेला आहे की कराड दक्षिणचे लोकप्रतिनिधी आमदार, कराड उत्तरचे लोकप्रतिनिधी आमदार, माझा अठ्ठावीस दिवस झाला तरी या आंदोलनाबाबत कोणत्याही प्रकारे दखल घेतलेली नाही. म्हणून मला असं वाटतंय की ही जनतेचे सेवक म्हणणारे लोकप्रतिनिधी अजून देखील ह्या विषयावर गांभीर्याने विचार का करीत नाहीत आणि एखादी आढावा बैठक का घेत नाहीत? का तुमचं आणि अवैध धंदेवाल्यांचं काय साटलोटा आहे का? तुमचा काही संबंध, दूरदूरचा काय संबंध आहे का असं वाटतं. मग तुम्ही का यावर लक्ष देत नाही? ही जनता कोणाची आहे? तुमची आहे. आणि तुम्ही जनतेचे लोकप्रतिनिधी जनसेवक म्हणता, मग जनतेचे प्रश्न असतात की ही जी ताडी, विषारी ताडी विकली जाते, ह्या विषारी ताडीपासून कितीतरी तरुण पिढीचं जीवन उद्ध्वस्त झालेले आहेत, मृत्युमुखी पडलेले आहेत, आजारी पडलेले आहेत आणि यावर तुम्ही गांभीर्याने विचार का करत नाही असा माझा कराड दक्षिणचे आणि कराड उत्तरचे लोकप्रतिनिधी म्हणून सांगू इच्छितो की तुम्ही या विषयावर लक्ष द्या, तात्काळ लक्ष द्या आणि पोलीस प्रशासनाची आणि महसूल विभागाची तात्काळ बैठक घ्या, आढावा बैठक घ्या. तुम्ही अनेक कामं करता, आम्ही बघतो, चांगली कामं करता तुम्ही, पण ह्यो जो विषय आहे अवैध धंदेवाल्यांचा, ह्यो विषय अतिशय गंभीर विषय असून या विषयाकडे लोकप्रतिनिधींनी काळजीपूर्वक लक्ष द्यावे. तसंच सातारा जिल्ह्याचे superintendent of police S P साहेब यांनी देखील विशेषतः लक्ष द्यावे आणि परत परत पुन्हा पुन्हा आमची मागणी आहे, कराड शहर आणि कराड तालुक्यात सुधारणा करायची असेल, पोलिसांचा जर अवैध धंद्यावर वचक बसवायचा असेल तर आमची एकच मागणी आहे, कराडचे तालुकाचे D Y S P Amol Thakur यांची तात्काळ बदली करावी अशी मी आंदोलक म्हणून एक अपेक्षा करीत आहोत. एस पी साहेब, तुमच्याकडे एक अपेक्षा करीत आहे, त्याशिवाय कराड शहर आणि कराड तालुका ही सुधारणा होणार नाही. तात्काळ बदली करा, तात्काळ बदली करा.
मी दशरथ धोत्रे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, कराड, कराड शहर संघटक. गेले अठ्ठावीस दिवस सामाजिक कार्यकर्ते व विश्व इंडियन पार्टीचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे हे आंदोलनाला बसलेले आहेत. प्रशासनाचे फक्त तात्पुरतं येणं, बोलून जाणं, तोंडाला पाणी पुसणं एवढंच चाललेलं आहे. ताडी व्यवसाय धारक येत्यात, मोकाटपणे ते जाळत्यात, जात्यात आणि बिनधास्त फिरत्यात. आज पंधरा सोळा दिवस झालेला आहे ताडी वा ते जाळणारा ताडी विक्रेता किंवा त्यांचे कोण साथीदार असतील ती मोकाट हिंडायला लागल्या. तरी पोलीस प्रशासन एकच म्हणते, आमचा तपास चाललाय, आमचा तपास चाललाय, आमचा तपास चाललाय. पोलिसांनी स्वतःच्या ह्याच्या खाकीच्या वर्दीचा वापर केला तर तपासांना त्यांना पाच मिनिटं ते सव्वा मिनिटं बी लागणार नाही की आरोपी धरायला.
आणि ताडीवाल्यांना पाठबळ देणार व ताडीवाल्यांना पाठीशी घालणारे उत्तम शुल्कचे जे अधिकारी आहेत, जे त्यांची टीम आहे व डोने व त्यांची पूर्ण टीम, त्यांना आम्ही एक सहा दिवसापूर्वी निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की बाबा आठ दिवसात जर तुमच्याकडं ठोस कारवाई झाली नाही किंवा त्या जागा मालकावर कारवाई झाली नाही किंवा त्या ताडीवाल्यावर सील करण्यात जर आलं नाही तर शिवसेनेच्या वतीनं व आमच्या पुढं भीमशक्तीच्या वतीने पूर्णपणे त्यांना त्यांच्या ऑफिसला टाळं फासून व त्यांना काळं फासण्याचं फासणारच. आणि त्यांनी कुठल्याही पद्धतीचं जरी यातनं पळवाट काढली तरीसुद्धा त्यांना ते पळवाट काढता येणार नाही, कारण त्यांना काळं फासणार का तर फासणारच आणि शिवसेनेच्या स्टाईलनं फासली जाणार त्यांना. जर तात्काळ ह्या गोष्टीची जर दखल ह्यांनी घेतली नाही आणि तात्काळ जर त्या आरोपीला अटक केली नाही तर मग जी काय पुढं होईल, कायदा व्यवस्था बिघडेल, त्याला पूर्णपणे जबाबदार प्रशासन असेल.